प्रेक्षक हो नमस्कार. तर चला मग आपण आज सुरू करू gharoghari Maticha Chuli या भागामध्ये आज काय होणार आहे. तर आपण काल पाहिलं की ऐश्वर्या जानकीला थांबवून कासव ससा वगैरे बोलत असते आणि जानकी म्हणते, ह्या खेळात खेळायला आम्हाला अजून एक संधी मिळाली, ती म्हणजे वाईल्ड कार्ड एंट्री. हे ऐकून ऐश्वर्या खूप वेड्यासारखी हसते आणि ऐश्वर्या म्हणते, आणि यात तुमचं नशीब उजळेल असं वाटतंय तुम्हाला? जानकी म्हणते, हो. ऐश्वर्या म्हणते, हो गं बाई मूर्ख, त्या बॉक्समध्ये ना अजून तुमच्यासोबत चोवीस चिठ्ठ्या आहेत आणि त्यात तुमचं नाव आलं तर तुम्ही खेळाल ना? आणि मला नाही वाटत त्यात तुमचं नाव येईल म्हणून. हां, पण इथून पुढे अशा चुटक्या वाजवत ऐश्वर्या म्हणते, सगळीकडे आमचं नाव असेल, ऐश्वर्या सारंग. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, आजच्या फेरीचे सगळ्यात जास्त गुण आम्ही कमवलेत. उद्याच्या बक्षिसाचे पंचवीस लाखसुद्धा आम्हीच मिळवू आणि ह्या स्पर्धेची ट्रॉफीसुद्धा मीच मिळवणार. तुम्ही बसा असा डोक्याला हात लावून. अरे बापरे, असं कसं झालं, असे कसे हरलो आम्ही? जानकी म्हणते काही बो जानकी काहीतरी बोलणार तोच ऋषिकेश थांबवतो आणि म्हणतो, जानकी हिच्या नादाला नको लागूस, चल. ऐश्वर्या म्हणते, जा जा, तुझ्या बायकोला घेऊन जा, नाहीतरी असं तरी कुठं तुम्ही तोंड दाखवायच्या लायकीचे राहिलात. जानकी म्हणते, हे जे काय बोललीयस ना ते करून पण दाखव, कारण उद्या अंतिम फेरीत तुला टक्कर द्यायला मीच असणार आहे. ऐश्वर्या जानकी एकमेकीकडे बघतात आणि ऋषिकेश जानकीचा हात धरून तिला घेऊन जातो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या चुकूनही लकी ड्रॉमध्ये ह्यांचं नाव आलं तर? ऐश्वर्या म्हणते, don't worry Sarang, आत्तापर्यंत सगळं मॅनेज झालंय ना, इथून पुढे सुद्धा होईल. हा ऐश्वर्याचा शब्द आहे. काहीही झालं तरी उद्याची स्पर्धा जानकी आणि ऋषिकेश जिंकूच शकणार नाहीत, बघा तुम्ही. आणि हे दोघं हसतात. आणि इकडे रात्रीच्या वेळी ऋषिकेश विचार करत बसतो आणि त्या मैदानावर जे झालं ते सगळं त्याला आठवत असतं. जानकी देवाला दिवा लावत असते. जानकी ओवीला म्हणते, चल गं शुभम करोती म्हणायची ये. आणि ओवी येते आणि ओवी आईला विचारते.
आई, शुभम करोती का म्हणायचं असतं?
जानकी म्हणते, शत्रुबुद्धीचा विनाश होण्यासाठी, आपल्याबद्दल ज्यांचे विचार वाईट आहेत ना त्यांचे विचार बदलण्यासाठी, आपल्याला आपल्या घरावरचे संकट दूर होण्यासाठी आपण शुभम करोती म्हणायचं असतं. मग ओवी म्हणते,
हो ना, मग आपण रोज शुभम करोती म्हणतो, तरी आपल्यावर संकट कसं आलं आई? तू नेहमी म्हणतेस देवबाप्पा चांगल्याच्या पाठीशी असतो, मग आपल्यासोबतच वाईट वाईट का झालं आई?
जानकी विचारते, काय आपल्यासोबत वाईट झालंय सांग बरं? चांगल्या गोष्टी पण झाल्यात ना? पण एखादी गोष्ट जर वाईट झाली तर त्यातनं चांगलं काय ते आपण शोधायचं हं. आता बघ, ज्यावेळी स्पर्धेतून आपल्याला बाहेर जायला सांगितलं ना, त्याचबरोबर देवबापाने आपल्यासाठी एक दार उघडलं की नाही, वाईल्ड कार्ड एंट्री. आणि ऋषिकेशला जज मॅम बोललेले सगळं आठवतं. त्यांना त्यांना जरी या खेळातून बाद केलं गेलं असलं तरी वाईल्ड कार्ड म्हणून ते आपलं नाव नोंदवू शकताय. जानकी म्हणते, आपल्याकडे अजून एक संधी आहे ओवी. आता देवबाप्पाने आपल्याला एक चान्स दिलाय की नाही, तो लक्षात ठेवायचा. ऋषिकेश म्हणतो, चान्स? तो लकी चान्स आहे जानकी. जानकी विचारते आणि म्हणते, काय हो, असं काय म्हणताय? ऋषिकेश खाली बसतो आणि म्हणतो, पंचवीस जोडप्यांची नावं असणार आहे जानकी, अवघड आहे. जानकी म्हणते, काय अवघड आहे? ऋषिकेश म्हणतो, उद्या आपल्याच नावाची चिठ्ठी निघेल याची काय गॅरंटी आहे? जानकी म्हणते, मला सांगा, ह्या जगात कशाची गॅरंटी आहे? आपल्या आयुष्याची तरी गॅरंटी आहे का? नाही ना? म्हणून काय आपण जगणं सोडतो का? हे जग गॅरंटीवर नाही तर विल पॉवरवर चालतं, इच्छाशक्ती. आणि आपण आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग ठेवायची. आपल्याला जे काही हवंय ना ते आपण सतत मॅनिफेस्ट करायचं. मग तो देव आणि पूर्ण युनिव्हर्स आपल्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत असतात. ऋषिकेश म्हणतो, नाही गं जानकी, या सगळ्या गोष्टी ऐकायला बऱ्या वाटतात, रिअल लाईफमध्ये असं काही होत नसतं. सगळे मनाचेच खेळ आहेत. जानकी म्हणते, ऋषिकेश नका ना असं निगेटिव्ह बोलू, नका असा निगेटिव्ह विचार करू, पॉझिटिव्ह विचार करा. हार मानणं खूप सोपं आहे पण लढत राहणं गरजेचं आहे आणि लढणं हा आपला चॉईस असला पाहिजे. तुम्ही नका काळजी करू, उद्या वाईल्ड कार्डमध्ये आपल्याच नावाची चिठ्ठी असेल हा माझा विश्वास आहे. तेवढ्यात घाबरत पण पळत गुलाबदादा आणि सगुणा येतात. गुलाब म्हणतो, दादासाहेब, वहिनीसाहेब चला आमच्यासोबत. ऋषिकेश म्हणतो, कुठे? जानकी विचारते, काय झालं? सगुणा म्हणते, देवी आईच्या देवळात जायचंय. उद्या लकी ड्रॉसाठी तुमचं नाव निघावं यामुळे शेतकरी बांधवाने पूजा ठेवलीये. जानकी म्हणते, का? ऋषिकेश म्हणतो, काय? शेतकरी बांधवांनी आमच्यासाठी पूजा ठेवलीये? गुलाब म्हणतो, होय. सगुणा म्हणते, गोंधळ हाय देवीचा, यासाठीच तुम्हासनी न्यायला आलोय. आणि ओवी हसते. जानकी म्हणते, बघितलं ऋषिकेश, शेतकरी बांधवांनी आपल्यासाठी गोंधळ ठेवलाय आणि आपल्या आशेसोबतच त्यांचा विश्वास विश्वाससुद्धा आहे आपल्याबरोबर. चला ना. ऋषिकेश डोळे भरून येतात आणि म्हणतो, हो. आणि इकडे आजी, सारंग, ऐश्वर्या चेअर्स करत काहीतरी पित असतात. आजी म्हणते, ए बाबा, ह्यात काही मिसळलं नाही ना? नाहीतर काय व्हायचं? जरा नशेचं नाटक करत आजी म्हणते. आणि सारंग म्हणतो, काही नाही गं, सरबत आहे, पी, बिनधास्त पी. आणि तेवढ्यामध्ये ऐश्वर्या म्हणते, अहो आजी, काही नाही आहे, प्या, त्याच्यामध्ये काही काय असणार आहे. आणि सौमित्र आणि अवंतिका येतात आणि खाली बसतात. सारंग म्हणतो, समोसे पण घे आणि आईस्क्रीम पण मागवलंय नंतर. त्याचवेळी सौमित्र आणि अवंतिका येतात. ऐश्वर्या म्हणते, आज ही पार्टी आपण घरात करतोय, पण जेव्हा ही स्पर्धा आपण जिंकू ना तेव्हा ही पार्टी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये करूया. आणि तिथे पण खूप धिंगाणा करतात. सौमित्र येतो आणि म्हणतो, ए सारंग, तुला थोडी पण लाज नाही वाटत का रे? चिटिंग करून वर पार्टी करतोय. सारंग उभा राहतो आणि म्हणतो, कशाला लाज वाटायला पाहिजे आणि कसली चिटिंग? आम्ही काय चिटिंग नाही केली बाबा.
सौमित्र म्हणतो, तुझ्या बायकोने केली आणि तुला ते चांगलंच माहिती आहे. ऐश्वर्या उठते आणि म्हणते, एक मिनिट एक मिनिट वकील साहेब, आरोप करणं खूप सोपं असतं हो. पुरावा आहे का तुमच्याकडे? नाही ना? मग आधी पुरावा घेऊन या आणि मग आमच्याशी बोला जा. अवंतिका म्हणते, हा जो तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तोच पुरावा आहे ऐश्वर्या. आणि हे जे काही तू वागतेस ना ते स्पर्धा सुरू होण्याआधीची पार्टी वगैरे ही हे ते प्रूफ करत आहे. चिटिंग करूनच तुम्ही जिंकलात आणि उद्या पण तुम्ही हेच करणार आहात आणि आज पण तुम्ही हेच केलंय. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही सारखी दिलीत. वा, म्हणजे एवढी एवढी केमिस्ट्री तर आम्ही कधीच पाहिली नाही तुमची. ऐश्वर्या म्हणते, अगं डाऊट घेताय का माझ्यावर? नवरा बायको आहोत आम्ही, आम्हाला एकमेकांच्या मनातलं कळणारच ना, कारण आमचं एकमेकावर, आणि ऐश्वर्या मध्येच अडकते, म्हणते आमचं एकमेकावर खूप प्रेम आहे. आणि सारंग ऐश्वर्याकडे बघतो आणि तिला विचारतो, खरंच? मा ऐश्वर्या मान हलवते आणि सारंग म्हणतो, हं हं म्हणजे काय, आमचं एकमेकावर खरंच खूप प्रेम आहे. आता आजी उठते आणि म्हणते, आमचा सारंग आणि गुंडी कोण आहेत? हुशार आहेत हुशार. सौमित्र म्हणतो, हे काही हुशार वगैरे नाही आहेत, खोटारडे आहेत खोटारडे. आणि आज हे अख्ख्या गावाला कळले, दोघं जिंकलेत ना, पण एक माणूस खुश नाहीये. ऐश्वर्या म्हणते, ओ वकील साहेब, हे बघा, चार लोक खुश नाहीत म्हणून आम्हाला काही फरक पडत नाही, कळलं ना? आमचं कौतुक ना मोठ्या स्केलवर होणार. जेव्हा आम्ही ही स्पर्धा जिंकू तेव्हा आमच्या दोघांचा फोटो न्यूज पेपरच्या फ्रंट पेजवर असेल, तो सुद्धा हातामध्ये ट्रॉफी घेऊन. आणि सारंग ॲक्शन करून दाखवतो, हां हे असा. ही ऐश्वर्या म्हणते, ह्या स्पर्धेचे जे पंचवीस लाख रुपये आहेत ना ते बक्षीससुद्धा आम्हालाच मिळणार. सारंग म्हणतो, आणि मगच हे घर वाचेल. सौमित्र म्हणतो, ए बसकर रे, किती खोटं बोलणार आहेस? तुम्ही हे सगळं घरासाठी करताय. सारंग म्हणतो, मग काय गंमत म्हणून करतोय? अरे सगळं घरासाठीच करतोय आम्ही. त्या ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीने मार्केटमध्ये खूप मोठं नुकसान केलंय आपल्या कंपनीचे. लोन घ्यावं लागलंय मला त्यासाठी, आणि म्हणून ही स्पर्धा जिंकणं महत्त्वाचं आहे. तेवढ्यात सुमित्रा येते. तर घर वाचेल. सौमित्र म्हणतो, पैशाने घर वाचेल, पण जी मनं तुम्ही तोडलेत त्याचं काय रे, ती कशी जुळणार? सुमित्रा आई म्हणते, नाहीच जुळणार. आणि सगळे आईकडे पाहतात आणि तिकडे ऋषिकेश जानकी मंदिरात पोहोचतात. जानकी ऋषिकेश सगळ्यांना नमस्कार करतात आणि पूजेला बसतात, देवीला नमस्कार करतात. आणि सुमित्रा आई येते आणि म्हणते, तुटलेली मनं कधीच जुळणार नाहीत. सारंग, ऐश्वर्या, तुम्ही जिंकलात याचा मला आनंद आहे, पण तुम्ही ज्या पद्धतीने जिंकलात ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट एक मिनिट आई, म्हणजे तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे, आमच्यावर नाही? सारंग, अहो समजवा ना आईंना. सारंग लगेच म्हणतो, अगं आई असं काय करतेस तू? आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही सगळा खेळ अगदी इमानदारीने खेळलोय. खोटं बोलतायत ना तर ते दोघं खोटं बोलतायत. आई म्हणते, हो हो ते खोटं बोलतायत ना, म्हणून सगळा गाव त्यांच्या पाठीशी आहे.
असो. सौमित्र म्हणतो, अगं आई, एवढ्या रात्री कुठं चाललीयस? आई म्हणते, देवळात चाललीय आणि सगळ्यांना सांगून चाललीय, उद्याच्या लकी ड्रॉमध्ये ऋषिकेश आणि जानकीचं नाव यावं म्हणून गावकऱ्यांनी पूजा ठेवली. आणि हे ऐकून सौमित्र, अवंतिका खुश होतात. ऐश्वर्याचं तोंड मात्र येडंवाकडं होतं. देवी आईच्या देवळात गोंधळसुद्धा चालू आहे म्हणून मी तिकडे चाललीय. सारंग म्हणतो, अच्छा, म्हणजे तू त्यांना सपोर्ट करतेस. आई म्हणते, मी देवळात चाललीय. सौमित्र म्हणतो, थांब आई, आम्ही पण येतोय. आम्हाला पण देवी आईकडे काहीतरी मागायचं आहे. सारंग, ऐश्वर्या मान हलवतात आणि ते तिघंजण निघून जातात. आजी म्हणते, काही गोंधळ घालणार नाहीत ना तिकडे जाऊन? सारंग म्हणतो, जाऊ दे, त्या दोघांचं काही नाही गं. ऐश्वर्या आई ऐश्वर्या आई असं वागेल ना असं मला खरंच कधी वाटलं नव्हतं. ऐश्वर्या म्हणते, जाऊ द्या हो सारंग, त्यांना कोणाला सपोर्ट करायचा ते करू द्या, आपल्याला काही फरक पडत नाही. अहो त्यांची देवी आई आहे ना, काहीसुद्धा करणार नाही, कारण उद्याचा फायनल राऊंड आपणच जिंकणार आहोत. आणि इकडे मंदिरात जानकी देवी आईसमोर हात जोडून उभी असते आणि आईला म्हणते, तू कायमच चांगल्याच्या पाठीशी उभी राहिलीयस, वाईटांचा तू नाश केलायस. तू आज आम्हाला सगळ्यात जास्त तुझ्या आशीर्वादाची गरज आहे आणि ही स्पर्धा आम्ही खेळतोय ते आमच्या शेतकऱ्यांसाठी, आमच्या गावकऱ्यांसाठी. ह्यातनं जी काही रक्कम मिळणार आहे ती शेतकऱ्याच्या कल्याणासाठी वापरली जाणार आहे. तुला तर सगळंच माहिती आहे गं आई. आमचे प्रामाणिक प्रयत्न, आमचा स्वच्छ हेतू तुझ्यापासून काहीच लपलेलं नाहीये. आम्ही जे काही प्रयत्न करणार आहोत ना त्याला तू यश दे आई. खेळातली उद्याची शेवटची आणि सर्वात महत्त्वाची संधी आहे आमच्यासाठी. ती संधी गमावून आम्हाला चालणार नाही. तू काहीही कर पण आमच्या प्रयत्नांना यश दे आई, आमच्या पाठीशी उभी राहा. अंबाबाईच्या नावानं उदो उदो, देवी आईच्या नावाने उदो उदो. आणि सुमित्रा आई, सौमित्र, अवंतिका मंदिरात पोहोचतात. घंटा वाजवतात आणि जानकी, ऋषिकेश मागे वळून पाहतात. जानकी खुश होते त्यांना पाहून. ऋषिकेशलाही बरं वाटतं पण तो तसं दाखवत नाही आणि जानकी आईजवळ जाते आणि त्यांचा आशीर्वाद घेते. ऋषिकेशकडे पाहते पण ऋषिकेश इग्नोर करून देवी आईसमोर जातो. जानकी ऋषिकेशला पूजेला बसवलं जातं. ऋषिकेशला टोपी आणि रुमाल गुलाब आणून देतो. देवी आईच्या नावानं चांग भलं, देवी आईचा उदो उदो. अशी इकडे ऐश्वर्या रूममध्ये सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या ऐका ना, अख्खा गाव दादा वहिनीच्या बाजूने उभा राहिलाय, मला ना काळजी वाटायला लागलीये. ऐश्वर्या म्हणते, उद्या नक्की काय होणार आहे ह्याची काळजी? मला सांगा, उद्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश पुन्हा लकी ठरणार नाहीत ना? म्हणजे त्या लकी ड्रॉमध्ये नक्की त्यांचंच नाव नाही ना येणार? ऐश्वर्या म्हणते, चिल सारंग, असं काहीही होणार नाही. त्यांचं नाव लकी ड्रॉमध्ये येणार नाही ह्याची मी पूर्ण सोय लावलीये. सारंग खुश होऊन म्हणतो, तुम्ही ना ग्रेट आहात ऐश्वर्या. पण नक्की सोय केलीये म्हणजे नक्की काय केलंय?
ऐश्वर्या चावी झेलत शिटी वाजवत ती चावी सारंगला दाखवते. सारंग म्हणतो, अरे वा. आणि चावीला बघतो आणि म्हणतो, चावी? ऐश्वर्या म्हणते, ही त्या खोलीची चावी आहे ज्यात लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या आहेत. सारंग म्हणतो, अरे वा, मग आता? ऐश्वर्या म्हणते, आता काय, चला शेवटचा प्लॅन करून जानकी आणि ऋषिकेशला जिंकण्याची संधी काढून घेऊया. आणि इकडे देवळात देवी आईचा गोंधळ चालू होतो. आई राजा उदो उदो, आईचा उदो उदो, तुळजाभवानी माता की जय. आणि गोंधळी गात गात आईला देवीला म्हणतो आणि इतर देवांना बोलवतो आणि म्हणत असतो की हे जे काय संकट आलंय ते तू निस्तर आई. आणि सगळ्यांच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागलेल्या असतात. आणि इकडे अंधाराचा फायदा घेत ऐश्वर्या सारंग तिथे पोहोचलेले असतात. वॉचमॅन खुर्चीवर झोपलेला असतो. सारंग म्हणतो, बापरे, आता कसं जाणार? ऐश्वर्या म्हणते, असं कसं जाणार म्हणजे काही करून आत जावंच लागणार आहे. त्या जानकी ऋषिकेश नावाची चिठ्ठी काढून फेकायची आहे. सारंग म्हणतो, हो पण जाणार कसं? ऐश्वर्या म्हणते, तेच तर ना, एकच रस्ता आहे, दुसरा रस्ता नाहीये. पण आता हो इथे बसलाय. सारंग म्हणतो, मला काहीच सुचत नाहीये, तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. आता ऐश्वर्या म्हणते, थांबा, हे बघा, दुसरं दुसरं तर ऑप्शन नाहीच आहे आपल्याकडे, जावं तर इथूनच लागणार आहे. दबकत दबकत हळूहळू जाऊ आपण, आवाज बिलकुल करू नका. सारंगला विचारते, कळलं ना? सारंग म्हणतो, हो, मी पुढे जातो, तुम्ही माझ्या मागे मागे या. आणि ते हळूहळू वाकत वाकत वॉचमॅनच्या जवळून जातात. ऐश्वर्या तिथपर्यंत पोहोचते आणि मध्येच थांबते. सारंग म्हणतो, कोण आहे? ऐश्वर्या म्हणते, नाही कोणी नाहीये सारंग, मी जाते, दोघेही जाऊन चालणार नाही. ओके, तुम्ही इथेच थांबा. सारंग विचारतो, कुठे? ऐश्वर्या म्हणते, कुठे म्हणजे काय? सारंग म्हणतो, वॉचमॅन उठला तर? ऐश्वर्या म्हणते, अहो नाही उठणार, आणि तो उठला ना तर मला शिट्टी वाजवून अलर्ट करा. सारंग म्हणतो, सावकाश. ऐश्वर्या म्हणते, जाते ना. आणि सारंग बाहेर थांबतो आणि ऐश्वर्या मध्ये निघून जाते. वॉचमॅन झोपलेला असतो. इकडे गोंधळी गात असतो, अंबाबाई लाड लाड ये ग, का ग धरिलास राग, तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड तुझ्या मनाची आडी. इकडे ऐश्वर्या शोधत शोधत त्या रूमपर्यंत पोहोचते आणि कुलूप काढून आत घुसते. सारंग पहारा देत असतो आणि शेवटी ऐश्वर्याला तो बॉक्स सापडतो आणि त्या स्वतःशीच बोलत असते. म्हणते, जानकी आता तू देवासमोर कितीही गोंधळ घाल, आता उद्याच्या लकी ड्रॉमध्ये तुमचं नाव येणार नाही, कारण मी ते येऊच देणार नाही. आता बॉक्समधून तुमच्या नावाची चिठ्ठी शोधून काढून फाडून टाकणार आणि स्पर्धेतून तुमचा पत्ता मीच कट करणार. ती चिठ्ठ्या शोधत शोधत असते आणि गोंधळी म्हणतो, या मुळशी गावाच्या सर्व गावकरी आणि शेतकरी बांधवांनी मिळून आमच्या जानकीताई आणि ऋषिकेश दादासाठी यश प्राप्ती व्हावी म्हणून हा जगदंबेचा गोंधळ मांडलेला आहे. म्हणून या गोंधळाला ये म्हणून हा गोंधळी गातोय आणि विघ्नाचा नाश कराया बळ आम्हा दे आई, असं तो म्हणत असतो. आणि शेवटी ऐश्वर्याला जानकीच्या नावाची चिठ्ठी सापडते. ऐश्वर्याला चिठ्ठी पाहून खूप आनंद होतो. ऐश्वर्या म्हणते, जानकी ऋषिकेश रणदिवे, आता ही चिठ्ठी ना मी फाडून टाकणार, म्हणजे उद्याच्या लकी ड्रॉमध्ये तुमचं नाव येणारच नाही. इकडे पहारा देत असलेला सारंग, त्याचा धक्का एका बॅनरला लागतो आणि त्या आवाजाने वॉचमॅन जागी होतो.
वॉचमॅन खडबडून उठतो आणि विचारतो, ए कोण आहे रे? सारंग इकडे तिकडे लपण्याचा प्रयत्न करत असतो. सारंग दबक्या आवाजात ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणून हाका मारतो आणि त्याला आठवतं की शिट्टी वाजवायची आहे आणि ती शिट्टी फाडत ऐश्वर्या ती चिठ्ठी फाडतच असते की तिला शिट्टी ऐकू येते आणि ती म्हणते, शिट्टी वाजली म्हणजे नक्कीच कोणीतरी येते, ओ गॉड, आणि पळायला लागते. ती चिठ्ठी तिच्या हातातच असते. पळण्याच्या नादात ती चिठ्ठी तिच्या हातून केव्हा गळून पडते हे तिला समजतही नाही. प्रेक्षक हो, जमल तितकं मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण आजचा भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कोणीही मिस करू नका, नक्की बघा, कारण जो देवीचा चमत्कार ह्यात दाखवला आहे ना तो तर मला नाही दाखवता येणार. आणि प्लीज एक लाईक करा. तर चला मग आपण पुढे जाऊ. आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं आणि ऐश्वर्या पळत असते, ती तशीच बाहेर जाते आणि जसे आले होते तसेच रिकाम्या हाताने रिकाम्या हाताने जातात. वॉचमॅन शोधत शोधत आत येतो. इकडे जानकी हात जोडून देवी आईला म्हणते, देवी आई, ती चिठ्ठी म्हणजे या स्पर्धेत भाग घ्यायची आमची शेवटची संधी आहे. तुझ्या आशीर्वादाने आम्ही ही स्पर्धा जिंकणारच. ऋषिकेश जानकी एकमेकांकडे बघतात आणि बघा प्रेक्षक हो, इथे आहे देवीचा चमत्कार. दरवाजा आपोआप उघडला जातो आणि खूप जोराची हवा आत येते आणि तो चिठ्ठी चिठ्ठ्या ठेवलेला बॉक्स जो असतो तो जोर जोराचा हलत असतो आणि हलत हलत खाली पडतो आणि सगळ्या चिठ्ठ्या खाली पडतात. आणि ऐश्वर्याच्या हातात जी चिठ्ठी असते ती चिठ्ठीसुद्धा उडत उडत त्या चिठ्ठ्यांमध्ये येऊन मिक्स होते. आणि इकडे ऋषिकेश जानकीला पण जाणवतं की काहीतरी चमत्कार होत आहे किंवा होणार आहे. आणि इकडे वॉचमन टॉर्च घेऊन येतो, पाहतो तर काय दरवाजा उघडा असतो आणि कुलूप पण उघडले आणि विचारतो, कोण आहे रे, कोण आहे तिकडे? वॉचमनमध्ये जातो आणि बघतो चिठ्ठ्या पडलेल्या आहेत. वॉचमॅन म्हणतो, अरे ह्या तर वाईल्ड कार्ड एंट्रीच्या चिठ्ठ्या आहेत. आणि पहिली चिठ्ठी जानकी रणदिवे नावाची चिठ्ठी सापडते आणि तो ती चिठ्ठी उचलून बॉक्समध्ये टाकतो आणि सगळ्या चिठ्ठ्या भरून तो बॉक्स जाग्यावर उचलून ठेवतो आणि दरवाजा बंद करून कुलूप चेंज करतो. इकडे देवी आईचा उदो उदो, जगदंबेचा उदो उदो करतात. प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत की अँकर ऐश्वर्याला म्हणतो, ह्यातून एक चिठ्ठी काढा आणि वाईल्ड कार्ड एंट्रीमधून कुठली जोडी येणार हे डिक्लेअर करा. ऐश्वर्या डोळे मिटून चिठ्ठी मोठ्या कॉन्फिडन्सने काढते आणि जज मॅम म्हणतात, वाईल्ड कार्डमधून एंटर होणारी जी जोडी आहे, खरं तर तुम्हा सगळ्यांना खूप आनंद होईल. आणि इकडे सगळे हात जोडून देवीला नमस्कार करतात.